काय तुम्हाला माहिती आहे की आपल्या शरीराचं केंद्रस्थान म्हणजे बेंबी, जी बेंबी आपल्या आरोग्याची एक गुरुकिल्ली आहे. बेंबीचा संबंध संपूर्ण शरीराच्या 72,000 नसांशी कसा असतो आणि आपण झोपण्यापूर्वी गाईचं शुद्ध तूप बेंबीत टाकल्यानं कोणते मोठे आजार दुरुस्त होतात किंवा दूर होतात याची इत्यंभूत माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. सोबत या व्हिडिओला लाईक करा आणि काही कॉमेंट्स देखील करा, कारण तुमच्या कॉमेंट्स आम्हाला खूप फायदेशीर असतात. बेंबीमध्ये म्हणजे थोडक्यात नाभीमध्ये गाईचं तूप टाकणे ही एक जुनी आणि आयुर्वेदिक पद्धत आहे, ज्यामुळं त्वचा, पचन आणि केसांच्या अनेक समस्या दूर होतात. रोज रात्री झोपताना 2 ते 3 थेंब कोमट गाईचं तूप आपल्या बेंबीमध्ये टाकल्यानं पचनक्रिया सुधारते, कोरडी त्वचा जी असते ती मऊ होते, डोळ्यांचं आरोग्य सुधारतं, तसंच सांधेदुखी आणि मासिक पाळीच्या दरम्यान ज्या वेदना होत असतात या वेदना कमी होण्यास मदत होते. थोडक्यात आपण डिटेलमध्ये जाणून घेऊ की गाईचे शुद्ध तूप टाकण्याचे नेमके कसे फायदे होतात. मित्रांनो, त्वचेसंबंधी जाणून घेऊ. त्वचा निरोगी आणि मऊ होते. रोज नाभीवर तूप लावल्यानं त्वचेचा कोरडेपणा कमी होतो, ड्रायनेस कमी होतो आणि त्वचा मऊ आणि मुलायम चमकदार बनते. पचनक्रिया सुधारते. जर पोटाशी संबंधित काही समस्या असतील, जसं की बद्धकोष्ठता आहे, पोटदुखी आहे, अशामध्ये सुद्धा खूप चांगला फरक पडतो. नाभीमध्ये शुद्ध तूप टाकल्यानं बद्धकोष्ठतेपासून त्वरित आराम मिळतो आणि पचनशक्ती देखील सुधारते. बेंबीत तूप टाकल्यानं डोळ्यांचं आरोग्य देखील सुधारतं, डोळ्यांची जळजळ कमी होते, कोरडेपणा कमी होतो आणि डोळ्याची दृष्टी देखील वाढण्यास मदत होते. हा एक प्रभावी उपाय असा मानला जातो. काही महिलांना मासिक पाळीच्या दरम्यान वेदना होतात. या वेदना कमी करण्यासाठी किंवा मासिक पाळीच्या काळामध्ये होणारे पोटदुखी आणि ओटी पोटातील वेदना कमी करण्यासाठी नाभीवर काही दिवस तूप लावल्यानं त्वरित आराम मिळतो. नाभीवर तूप लावण्यानं त्वचा उजळते, काळे डाग कमी होतात, त्वचेची पोत देखील सुधारते, चेहऱ्यावरील डाग कमी होण्यास मदत होते. केसांसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. अकाली केस पांढरं होणं किंवा केस कोरडे पडणं या समस्या ज्या असतात ना, त्या नाभीवर तूप लावल्यानं कमी होतात. शरीरातील 72,000 नसांचं पोषण फक्त तुमच्या नाभीवर तूप लावल्यानं होतं. याचं कारण तुम्हाला माहिती आहे की नाभी शरीराचा केंद्रबिंदू आहे, जिथून नसा जोडलेल्या असतात.
तूप लावल्यानं शरीरातील नसांचं पोषण होतं आणि मानसिक शांतता मिळते. आता हे तूप कसं वापरायचं हे आपण जाणून घेऊ. दररोज रात्री झोपताना बोटावर गाईचे 2 ते 3 थेंब घ्या, कोमट असतील तर चांगलं. बेंबीत म्हणजे नाभीमध्ये टाकून गोलाकार त्या ठिकाणी मसाज करा. काहीच दिवसात तुमच्या पचनासंबंधी, डोळ्यासंबंधी, त्वचेसंबंधी किंवा शरीराच्या अनेक आजारांसंबंधी बऱ्याचशा समस्या कमी होताना दिसतील. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.